नवखा चेहरा असला तरी सांभाळून घ्या असं भावनिक आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी पुत्र पार्थसाठी कार्यकर्त्यांना केलंय. सध्या मावळ मतदारसंघात पार्थ पवार यांच्या संभाव्य उमेदवारीची जोरदार चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर पार्थ पवार यांच्यासाठी खुद्द अजित पवार पनवेल आणि उरणमध्ये फिरतायत. अजित पवार नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. शेकापच्या मेळाव्यात पार्थ पवार यांचं नाव न घेता नवखा चेहरा मावळ मतदारसंघात उभा राहिल्यास सांभाळून घ्या असं आवाहन केलंय. तर तिकडे शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी मात्र पुन्हा आपणच निवडून येणार असा दावा केलाय. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप केलाय.
आता पक्ष कोण देतो, परंतु कदाचित उमेदवार नौका पण येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं त्याला जर नौका आला तर सांभाळून घ्या, जो जर अनुभव आला तर मग प्रश्नच नाही.
हजार एकोणीसची लोकसभा माझ्यासाठी अतिशय सोपी आणि सरळ आहे. या मतदारसंघामध्ये डिलिमिटेशन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वतःचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून निर्माण करता आला नाही. ज्या पक्षाला स्वतःचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून निर्माण करता आला नाही, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांना आयात उमेदवार राहुल नार्वेकर करावा लागला. त्या उमेदवाराचं डिपॉझिट ते वाचू शकले नाही आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उमेदवार मिळत नसल्या कारणानं घरातला उमेदवार त्यांना द्यावा लागतो. इतकं दुर्दैव त्या पक्षाचं या मतदारसंघामध्ये झाले.